श्री कृपा हॉस्पिटल जत येथे महिला दिनानिमित्त मोफत बेस्ट कॅन्सर तपासणी व मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात पार पडले. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत, जिल्हा सांगली. दिनांक 8/3/2025 रोजी श्री कृपा हॉस्पिटल जत व उषःकाल अभिनव मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सांगली व मिरज OBGY society यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला दिनानिमित्त मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर अगदी उत्साहात व सर्व महिलांनी कार्यक्रमात समाविष्ट झाल्या होत्या. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे ची सौ वर्षा विक्रम सावंत, ची सौ शुभांगी बनेनावर, ची सौ गायत्री नाना शिंदे, ची सौ राजसदेवी शिंदे, डॉक्टर वीणा शंकर तंगडी, डॉक्टर शंकर तंगडी, डॉक्टर मदन बोर्गीकर, सुधा मदन बोर्डीकर, डॉक्टर सरिता पट्टणशेट्टी, डॉक्टर विद्या नाईक, डॉक्टर मोनिका हाके. आयोजक श्री कृपा हॉस्पिटल, डॉक्टर तंगडी हॉस्पिटल जत, सर्व नर्स स्टाफ व कर्मचारी स्टाफ. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी तंगडी यांनी केले.